मी किती मागं लागलेली ना तुमच्या की मला चार बटनाचे जीन्स घ्यायच्यात, चार बटनाचे जीन्स घ्यायच्यात.
हा,
घे माझ्या बघा, माझा नवरा दिवसभर घरी असतो, बघा काय करतो.
तिकडं होती का? हम्म, काय करतो?
बाईला दिली होती म्हणतोय. तिकडच्या कपाटात कपडे आहेत हे मला माहित नव्हतं. काय झालेलं ना, एकदा ना सासूबाई येणार होत्या ना, आमच्या घरात खूप पसारा होता. माझं ते माझं आणि तुमचं ते पण माझं, कळलं ना?
हम्म, बस आता घड्या घाला.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, मी खूपदा असं बोलत असते आधीला की मला कपडे नाहीत, मला कपडे नाही येत घालायला. जेव्हा मी ऑफिसला निघणार असते तेव्हा रोजचं असतं माझं, रोजचं. सो माझ्या नवऱ्याने आज मला कपड्यांच्या ढिगाऱ्यावर बसवले आणि मला म्हटलंय कुठले कपडे घ्यायचे ते घे. तर काय झालंय हे तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत बघावं लागेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पार्टिशन बाहेर काढून ठेवलंय काय तुम्ही?
ह्याच्यामुळे ठेवलंय.
काय हे?
कोणाचे कपडे ते सगळी?
कोणाचे कपडे आहेत?
माझं कपाट, त्यासाठी भांडणं केली होती तू माझे कपडे माझ्या कपाटात ठेवायचं नाही म्हणून.
हा हा
सॉरी, माझे कपडे तुझ्या कपाटात ठेवायचं नाही म्हणून भांडण केलंय तू माझ्यासोबत त्यावेळेस.
<laughs>
आणि मग माझ्या माझ्या कपाटामध्ये का गरज आहे तुझी?
पण मी तुझ्या कपाटात ठेवू शकते, पण मी तुमच्या कपाटात ठेवू शकते ना.
काय संबंध? माझे फक्त मोजके दहा बारा शर्ट पॅन्ट आहेत.
काय समजत? मी तुम्हाला खूपदा सांगितलेलं आहे, तुमचं ते तुमचं, ते माझं ते माझं आणि तुमचं ते पण माझं, कळलं ना?
हम्म, बस आता घड्या घालत. घड्या घातलेले मी सगळ्या विस्कटून टाकले. हा.
घड्या नाही, मी कोंबूनच टाकलं होतं सगळं.
हम्म
सो गाईज, मी आधीला रोज मला कपडे नाही, मला कपडे नाही, मला कपडे नाही म्हणून ओरडत असते. तर माझ्या नवऱ्याने डायरेक्ट त्याचं कपाट खाली केले आणि तिच्या कपाटात माझ्यापेक्षा त्याच्यापेक्षा माझे कपडे जास्त निघले त्यात. आता अशी कटकट कटकट करत होता. थांब म्हटलं व्हिडिओ काढते, थांब व्हिडिओ काढते. मग जरा नॉर्मलमध्ये बोलायला लागलाय. ओरडतायच ओरडतायच, त्याचे कपडे शोधतोय, त्याला सापडतच नाही, सगळे माझे कपडे निघले ते. आणि मी रोज माझं कपाट आवरून ठेवलंय मी, पण माझे तिकडच्या कपाटात कपडे आहेत हे मला माहित नव्हतं. काय झालेलं ना, एकदा ना सासूबाई येणार होत्या ना, आमच्या घरात खूप पसारा होता. तर ना आम्ही पटपट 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 दोघांनी घर आवरलेलं. मग आधीने काय केलं, माझे कपडे पण त्याच्या कपाटात घालून ठेवले होते आणि हे माहीतच नव्हतं मला.
हम्म कसं काय माहिती असणार आहे?
बघितलं नाही, बघितलंच नाही तर म्हणा कसं माहित असणार आहे तुला, है ना?
हा मग. हम्म.
बरं, सकाळ सकाळ उठलाय आज आणि पहिला त्या कपाटाच्या मागे लागलाय, कारण सासूबाई परत येणार आहेत उद्या, सगळं व्यवस्थित ठेवायचंय आता.
मला करायची.
बघा हे सत्य सामने सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं आहे की सासूबाई आल्यावरच नीटनेटकं सगळं ठेवते मी, नाही तर मग पसारा पसारा असतो. पसारा नसतो बट दोघंच राहतो ना, त्याच्यामुळं थोडा अस्ताव्यस्त होऊन जातो.
हा हा.
<laughs>
आणि करतो कोण?
कोण? तुम्ही करता सगळं.
तू करती तू.
तुम्ही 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 करता, घरात असता दिवसभर.
सगळं अस्ताव्यस्त तू करतीस. हा, घरात असता. लाज वाटते का बोलायला तरी?
नाही बाई, ही माझी जीन्स टाकून द्यायची. अशा चार बटनाच्या जीन्स कोण घालत?
घ्यायची काय गरज होती?
मी घेतली का?
हम्म.
मी घेतली.
तूच घेतलेले.
मी किती माग लागलेली ना तुमच्या की मला चार बटनाची जीन्स घ्यायच्यात, चार बटनाच्या जीन्स घ्यायच्यात.
हा.
गेल्या चार वर्षापूर्वी गाईज ह्या ही जीन्स घेतलेली मी चार बटनाची, आणि तेव्हा ना खूप ट्रेंड आला होता आणि मी आधीला खूप मागे लागलेली की मला पण अशी जीन्स घ्यायची, मला पण अशी जीन्स घ्यायची. आधीने मला अशा तीन जीन्स घेऊन दिल्या होत्या, तर त्याच्यातली ही एक जीन्स आहे आणि तशी ती छान आहे बट ओल्ड फॅशन झाली आहे, सो मला नाही वाटत आहे घालून.
हम्म.
आहे ना,
त्याचा टॉप बनव.
शॉर्ट बनेल पण ती पण नाही चांगलं दिसणार.
हम्म.
घरात घालायला नको, टाईट आहे. टाईट कपडेच नको वाटतात ते, असे ढिल्ले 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 पाहिजेत, आहे ना?
हा हा. हम्म.
कसा आहे तुम्हाला काय वाटतंय माझा पसारा?
बडबड कमी कर, घड्या घाल कपड्यांची.
ओ माझी साडी,
हा.
साडी पण होती का तिकडे? हाय राम,
नाही, दिली होती एका बाईला, तिच्याकडनं आणली आता.
कुणाला देता हो तुम्ही? माझ्या बघा, माझा नवरा दिवसभर घरी असतो, बघा काय करतो.
तिकडं होती का? हम्म. काय करतो?
बाईला दिली होती म्हणतोय.
लाज वाटू दे, ठेवलेलं पण माहिती नसतंय.
बोलता बोलता खरं तोंडातून बाहेर निघलं बघा.
हा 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 हा. हम्म, निघू दे निघू दे. हा.
मम्मीने जर हा व्हिडिओ बघितला ना, मम्मी मम्मी
हम्म.
माझी मम्मीने बघितलं तर माझी मम्मी म्हणाली हिला तर किती सांगा नाही, किती शिकवा, काही कामाचीच नाहीये.
हा हा.
आणि तुमच्या मम्मीला सांगितलं की तुमची मम्मी म्हणाल उंडगीच सून आहे.
हम्म. आहेच म्हणूनच बोलतीये.
हायचे मी निर्लज्ज सदा सुखी.
हा.
निर्लज्ज खरंच सदा सुखी असतो.
हम्म.
हा, ऐकायचं ऐकायचं सोडून द्यायचं.
तेच.
घालते ना आता कपड्यांच्या घड्या, तरी बडबड करता का तुम्ही मला?
घाल.
मला लय कमेंट येतात, लय बडबड करती तू तुझ्या नवऱ्याला म्हणून. आधी
हम्म. त्याच गुणाचे.
खरंच करते का हो मी तुम्हाला बडबड?
मग
खोट्या.
ज्यांना कुणाला वाटतं ना, ज्यांना कुणाला वाटतं ना, त्यांनी एक दोन दिवस येऊन राहून बघा, म्हणजे कळल की कशी वागती.
I I mobile बघ.
किती गुणी बाळ आहे, किती सज्जन बाळ आहे ते कळल.
What you mean? What you mean? What you mean?
पुढं बोललो ना, किती गुणी बाळ आहे, किती सज्जन बाळ आहे ते कळल.
सज्जनच आहे मी.
आम्ही कुठं काय म्हणलंय तुला?
सज्जन आहे, गुणी नाहीये.
मी कुठं काय म्हणलं तुला?
सज्जन आहे, गुणी नाहीये.
हा मग मी कुठं काय म्हणलं का तुला?
कशावरची पॅन्ट रे? ओके, सापडली सापडली. हिला पण शोधत होते मी बरेच दिवस झाले.
हम्म.
चुरगळली मुरगळली रे बिचारी माझी कपडे.
हा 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 हा.
श्वास गुदमारला श्वास. स्कर्ट
हम्म. आवर पटापटा, मला आवरू दे.
आवर जा.
होतं का नाही आवरून? होतंय का नाही आवरून? हम्म.
चाललंय.
हम्म. चाललंय. चांगले चांगले कपडे द्यायचे टाकून कोंबून, आणि वरनं काय म्हणत राहायचं, मग कपडेच नाही.
नाहीच आहेत,
हा.
नवीन कपडे नाही आहेत.
ते काय करायला लागले आता तिथं?
ते तिथं आहे ना, मी आता हा टाकलाय टॉप त्याच्यात. आपण जाणार आहे ना फिरायला, मग ते कपडे जरा धुवायला, स्वेटर बिटर,
हम्म. हम्म.
पोलोचा एक हुडी आहे त्याच्यात आणि एक हे.
बर. म्हणजे धुवायचे कपडे त्या पिशवीत भरून ठेवले आणि कवा धुणार मग?
हा, थोड्या वेळाने.
मुहूर्त भेटल्यावर,
अरे गप रे बाबा, गप गप.
आमोशा पौर्णिमेला.
घे ना यार वॉशिंग मशीन. मी तरी कुठं काय मागते तुमच्याकडं लय लाखाची दौलत.
मला नाही गरज वॉशिंग मशीनची.
एक वॉशिंग मशीन घ्यायला काय जातं हो तुमचं?
मला गरज नाही.
मम्मी पण बघन मला कधी धुवायची.
हम्म, बघ की मला काय करायचं.
एक महिना आहे अजून जायला, एकच दिवस लागतो ते कपडे वाळायला.
हम्म. ब-
स्वेटर वाळायला किती दिवस लागतात सांग?
हम्म.
तुला काय म्हणायचंय? हे वर्तणूक आहे माझं. गाईज, माझ्या मावस सासूचा कॉल आलेला, व्हिडिओ कॉल. त्या मार्केटमध्ये गेलेल्या आहेत आणि आमचं काल व्हिडिओवर बोलणं बोलणं झालं होतं की त्या बोलल्या मी मार्केटमध्ये ना गेली की तुम्हाला कॉल करेल, तुम्हाला कुर्तीसाठी कपडा घेते. तर मी असा डार्क येल्लो हळदीचा कलर असतो ना, तसा वेल्वेटचा कपडा घ्यायला सांगितलाय. तर त्या माझ्यासाठी अडीच मीटर कपडा घेत आहेत. मी त्याची कुर्ती शिवणार. पण त्या मला कळत नाही आधी, मी येल्लो कलरचा कपडा घेतलाय पण त्याच्यावर सिंगल कुर्ती छान दिसेल, पण घालू कशावर? व्हाईट कलरच्या पॅन्टवर?
व्हाईट कलरची, त्यानंतर ना डार्क ब्लॅक ब्लॅक किंवा दुसरा अजून डार्क कलरची पॅन्ट घातली तरी होतं सूट.
ओके, का तसाच कपडा पाहिजे खाली पॅन्टला? नको, छान वाटेल ना व्हाईट वर याच्यावर?
नाही. हम्म. डार्क ब्ल्यू कलरची पॅन्टवरती पण छान दिसल.
हे
हा.
जीन्सवर छान दिसेल ना?
दिसल की.
हम्म.
तर माझ्या सासूबाईंनी कपडा घेतलेला आहे आमच्यासाठी, कुर्तीसाठी, माझ्या जाऊबाईसाठी आणि माझ्यासाठी.
हम्म. तुझ्यासाठी.
येस, हा हा भारी ना
हम्म.
सर. सो गाईज सॉरी, बघा हे एवढे हे जे कपडे आहेत ना, हे आधीला काय फिट बसत नाही आहेत. मला खूप दिवसाचे कपडे झालेत, कलर गेलाय, डल झाले ते, फॅशन आउट ऑफ फॅशन गेलेत. हे एवढा ढिगारा काढलेला आहे. हे आधीला गाडी बिडी पुसायला तो म्हणतो मी कपडे काढतो याच्यातून, म्हणजे हे सगळं टाकून द्यायचं आहे. इथे काढले ते माझे चुरगळलेले मुरगळलेले कपडे आणि इथे मी ओ हे सोडा, हे कपडे मला आधीच्या कपाटात भेटले ते एवढे सगळे माझे कपडे आहेत आणि तिकडे माझा तो पसारा आहे. तर हे सगळं मला आज आवरायचं आहे. ओ सो गाईज आवरले माझं, थोडे आंघोळ केली, थोडंसंच आवरले आणि केस नाही आवरलेले तसेच ठेवलेत मी. आणि आज आहे मला हाफ डे, संडे आहे बट हाफ डे जायचं आहे, ॲडजस्टमेंट आहे आमची. तर ड्युटीवर जायचं आहे, तर म्हटलं थोडा वेळ भेटतोय, जरा घरातला पसारा आवरते. हे जे कपडे इकडे तिकडे मी भरून भरून ठेवलेले आहेत, म्हणजे काय झालं ना, आम्हाला हे कपाट पण पुराणं झालं आहे आणि बाकीचे कपडे असे पिशव्यांमध्ये भरून ठेवायला लागतात ते. सो म्हटलं थोडंसं नीट अरेंज करते आणि जे कपडे लागत नाही ते ठेवायचंच कशाला, त्यापेक्षा ते पोते भरून जिथे गरीब लोकांसाठी कपडे ठेवतात तिथं ठेवता येईल, नाही तर काहीतरी गावाला नेऊन गोधडी वगैरे शिवायला कामं येतील. सो म्हणून हे कपडे काढायचं काम चालू आहे आणि त्याच्यात नवऱ्याची पण बडबड चालू आहे. सो मला खूप ऐकावं लागतंय, तर काय करणार आता, ऐकायलाच लागणार, कारण कपडे एवढे घेऊन ठेवायचे आणि नंतर ना ते घालायचे नाही म्हटल्यावर शिवाच ऐकायला लागणार आहे. आणि माझं कसं होतं ना की मी एकदा घातलं ना की नंतर त्याच्याकडे लक्ष देत नाही कपड्यांकडे. मला जे डेली रुटीनमध्ये जीन्स आणि जे टी शर्ट्स आणि टॉप लागतात ना तेवढेच माझ्याकडे असतात, ठेवतेत मी. आणि जे वन पीस किंवा शॉर्ट क्रॉप वगैरे सगळे जे टॉप्स असतात ते मी माझ्या कपाटामध्ये सगळे व्यवस्थित अरेंज केलेले आहे. बट हे जे त्याच्या कपाटात गेलेले कपडे आहेत हे मला सापडत नव्हते आणि मी इतकी आळशी आहे, मी त्याचं कपाट बघायलाच जाणार नाही. त्याचे कपडे ठेवले, संपलं. आतमध्ये कोंबून कोंबून ठेवलेले कपडे बाहेर काढले ते आज त्याने, आणि शिव्या पण दिल्या ते मला. सो बघा कशी बायको आहे मी, आहे ना अवघड. तर कपडे सापडले ते अरेंज करते पटपट. सो गाईज हे बघा सगळा पसारा व्यवस्थित ठेवला आहे, कपाट सेट केली आहेत. आता फक्त मला गादीवर टाकायचं बेडशीट आणि कवर वगैरे, खोळी कवर टाकायचे ते याला कशाला उशांना. झालं मग माझं आवरून सगळं क्लीन क्लीन क्लीन. उद्या सासूबाई येणार आहे, मी तुम्हाला सांगितलेलं. सो आज सगळं व्यवस्थित लावले मी.